कैलासवासी संतोष देशमुख यांची इतक्या क्रूर पद्धतीने हत्या झाली अत्यंत दुःख आहे आणि एक महाभयानक परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि महाभयानक परिस्थिती मला सांगायला सुद्धा लाज वाटते ती म्हणजे बीड पॅटर्न हे बिहार पाटण सारखं करायचं आहे का हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे एकोणीस दिवस झालेले आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाहीये त्यांचा मोरख्या वाल्मिक कराड हा कुठं पळालाय ह्याला अजून का पकडलं गेलं नाहीये नुसता मोका लावतो म्हटलं विधानभवनाच्या पटलावर असं चालणार नाही आणि ह्या मोरक्याला वाल्मिक कराड या मोरक्याला मोर संरक्षण देणारे इथले मंत्री यांची अजून मंत्रिपदातून हक्कलपट्टी का झाली नाही त्यांनी राजीनामा का दिला नाही हा आमचा प्रश्न आहे माझा महाराष्ट्रात माझं म्हणण्यासाठी मी महाराष्ट्रात पहिला होतो की मंत्रीपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिक कराड्याचे जे आश्रयदत्त आहेत हे ना तुम्ही मंत्रीपद करू नका तरी तुम्ही केले ठीक आहे म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना तुमचे जे काही कौशल्य असेल तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे तुम्ही दाखवून द्या की तो खरा आरोपी जो आहे त्याला वाल्मी कराडाला अटक करा आणि दादांना सुद्धा मला सांगायचं आहे की तुमच्या पक्षातला हे मंत्री आहेत दादा नेहमी परखडपणाने आपलं नियोजन आपलं काम करण्याची पद्धत दाखवत असतात आज तुम्ही सुद्धा कसं का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना तुम्हाला प्रत्येका जे काय चाललंय महाराष्ट्रात उद्या आणि कोणाच्यावर परिस्थिती येईल आज संतोष देशमुख एक वारला उद्या अनेक असे जर लोक मारले बिंदास्पणाने खून करा लागले क्रूर पद्धतीने हे महाराष्ट्राला परवडणार आहे का आणि म्हणून संतोष देशमुखांना एक प्रामाणिक कार्यकर्ता याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षातले लोक सर्व धर्मातले लोक सर्व जातीतले लोक आज बीडला या मोर्चासाठी सहभागी आहेत इथं कुठं जाती वळण देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात त्या जाती वळण देण्याचा काय विषय काही नाहीये इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख हा गेला होता इथो काती वळण आले आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहत आहोत सरकार काय नेमकं का, आणि कठोर भूमिका काय घेत आहे शंभर टक्के त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळंच हे संरक्षण मिळायला आहे मला सांगा स्वतः पंकजा मुंडेनी सांगितलं त्यांच्या सभेत कि वाल्मिकाट शिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही ह्याच्या पुढं त्या दिवशी बोलून गेलं पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही हे तुम्हाला दोघांना परवडते का दोघांनी चालते का धनंजय मुंडे पंकजा ताईनं की जे बीड मध्ये चालले अहो कुठंतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा ही माणुसकीची आहे कुठल्या माणसाला पटणार आहे ज्या पद्धतीने त्याचा क्रूर हत्या केलेली आहे कोण सहन करणार आहे गुन्हेगारीचा अतिरेक झाला खरंच आहे मी सुद्धा एकदम सगळ्यात जास्त परवाने मी सुद्धा मी सुद्धा थकीत झालो जे रिपोर्ट आलाय की बाराशे रिव्हॉल्वरचे काय पिस्तल परवानगी हिता आहेत स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर म्हणजे फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे फोटो काढू सुद्धा कशी शकतात हा मेसेज काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की हिथं आम्ही ही था ही आमची पिस्तॉल म्हणजे आमची दहशत आहे इथं आम्ही दहशतेवर राजकारण करणार या आम्ही महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टी खपून घ्यायच्या का आपण आता नाही चालणार आणि त्यासाठी आमचा बीडकडं माझा दौरा राजीनामा घ्यायला द्यायलाच पाहिजे तिने मी आज नाही मागत मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रिपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिलं आहे का मी त्या लोकांच्या जनतेच्या भावना पाहिल्या तुम्ही जे संतोष देशमुखांच्या घरी गेलो भेटायला तेवीस दिवसानंतर अपयश अपेश, हे अपयश आहे काय काय पुढं बोलले काय करत त्याच्यावर नुसते एका शब्दावर पकडण्यापेक्षा ही सरकारची जबाबदारी आहे ही सरकारची जबाबदारी आहे तुम्ही एसआयटी नेमा काय टी नेमा तुम्ही एसआयटी नेमला पुढं काय काय मुवमेंट आहे कुठे आहे ते सगळे आरोपी तुम्ही या आरोपीने साधं पकडू शकत नाही कुठे तो मोरक्या आणि या मोरक्याचा जो बाप आहे त्याला माहित नाही तू कुठल्या अड्ड्यात कुठल्या अड्ड्यावर बसलेले ते म्हणजे सामान्य सामान्य जनतेतला माणूस सांगाल की धनंजय मुंडेंना माहित नाही म्हणजे कुठं ठेवलेत माहित आहे सगळं सगळं माहितीये राजे जाणीवपूर्वक राजकारण केलं जाते असं देखील काही नेत्यांनी आरोप केला अंजली दामान यासाठी सहभागी होत आहे त्यांनी आरोप केलाय सगळे राजकीय नेते फार्म सुद्धा काय होत बीडमध्ये जे आहे राजकीय नेत्यांवर म्हणजे सुरेश दसांवर सुद्धा आरोप केला नाही ने आता नेमका त्या काय बोलण्या मला कल्पना नाहीये आपण फोकस सोडायला नको आपला फोकस संतोष देशमुख यांच्या केसवर असणं गरजेचं आहे संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली ह्याचा निकाल लागेपर्यंत मला वाटते दुसऱ्या अँगलमध्ये जाणं हे नंतरचा टप्पा आहे पहिला टप्पा की संतोष देशमुखांच्या सगळ्या लोक घरातल्या लोकांना न्याय मिळवून देण्याचं मुंडे माहिती असतं कुठे असणारच मला सांगा पंक पंकजा ताई मुंडे स्वतःच म्हणतात मी नाही म्हणत पंकजा ताई मुंडेंनी काय सांगितलं की वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडे पाच स्वत हालत नाही वाल्मी कराडशिवाय हे माझं वाक्य नाही आहे कंपनीत भागीदारी आहेत त्यांचे सात बारा बाहेर पडलेले सगळीकडे आता एवढं सगळं जाऊ वट्टमुक्त्यार दिलेलं आहे त्यांच्याकडे वट्टमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं जमिनीचा वट्टमुक्त्यार कोणाकडे दिलं जातं ज्याचे चांगले संबंध ज्याचे ज्याच्यावर विश्वास आहे त्याला वटमुक्त्या पत्र दिलं जातं आज वटमुक्त्यार तुमचा आहे ना दिलेलं कुठे मुक्तो तुम्हाला माहित नाही अरे काय आहे असं होऊ शकत केव्हा अंजली रामानत की संतोष प्रकरणातील तीन फरार त्यांच्या हत्या झाल्याचा आरोप आला होता त्यांना मला सुद्धा सकाळी ते कानावर आलं Uh, म्हणजे त्यांच्या स्टेटमेंटचं मला कोणीतरी मला बोलून दाखवलं पण मला असं वाटतं की आप मला त्याचा पूर्ण अभ्यास झाल्याशिवाय किंवा पूर्ण त्याचं निरीक्षण झाल्याशिवाय मी स्टेटमेंट करणं हे बरोबर नाही हा फार संवेदनशील विषय मला वाटतं ज्या स्टेटमेंट त्यांनी केलेले त्याचं त्याची म्हणजे खबरदारी त्याची त्याचं त्याला काय म्हणतो ते इन्व्हेस्टिगेशन हे त्या त्या कन्सर्न डिपार्टमेंट करावं जिल्ह्यामध्ये अशा घटना घडतात की ज्यामुळे हे प्रश्न उपस्थित होतात कायदा सुव्यवस्थेचा पालकमंत्री सुद्धा गृहमंत्रीच असावे अशी मागणी नरेंद्र पाटलांनी केली आहे असं राज्यात घडूच नाही मात्र तसं होत असेल तर सुद्धा गृहमंत्री लक्ष द्या गृहमंत्री हे राज्याचे एका नुसतं एका जिल्ह्याची नाही तिने पूर्ण नुसतं बीड नाही बीट पॅटर्न सगळीकडे होऊ नये ही खबरदारी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घ्यावी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका